सोलापूर, आम्हाला नूकसान भरपाई द्या अन्यथा सिईओच्या दालनात बसू, पीडित खोकेदारची मागणी.
नाही दिली होती.
पहिला तर सर्वातपेक्षा आम्हाला काही पण कल्पना दिली नाही. एका दोघा खोकेदाराकडनं सांगितले, पण तिने संध्याकाळी सांगितले. सर्व उपासचा वेळ होता, आम्ही सर्व गेलेलो होतो, आम्हाला काहीच कल्पना भेटलेली नाही. आता पण त्यांना आम्ही विनंती केली होती की बाबा, आमचा उपास आहे, रमजानचा सण चालू आहे, आम्हाला फक्त थोडी मोहलत द्या, आम्ही स्वतः काढून घेतो. आता तुम्ही एवढं मोठं नुकसान केलं, काय भेटलं? आम्ही नेहमी, तुम्ही म्हणता की बाबा उपोषणाला जागा नाही, नेहमी आम्ही दुकान बंद करून आम्ही स्वतः त्या आंदोलनाला सोबाग सोबाग देतो, जागा देतो. एवढा एवढा असून सुद्धा पण तुम्ही गोरगरिबाचं नुकसान केलेलं आहात, हे लक्षात घ्या तुम्ही.
हे किती वर्षापासून हे
हे कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आहेत आता.
हे अतिक्रमण आहे म्हणून तुम्हाला क- कधी किती वर्षापासून लढा सुरू होता तुमचा महापालिका?
हे कमीत कमी वीस पंचवीस वर्ष झालं लढा सुरू होता. याच्यामधनं महापालिकेनं पावत्या सुद्धा दिले होते, ज्याचे अधिकृत आमचे पावत्या आहेत. बॅच बिल्ला आहे आमच्याकडे, असं नाही की बाबा नाही म्हणून नाही, आमच्याकडे बॅच बिल्ला आहे, सर्व आहे, असून सुद्धा पण हेच कारवाई केलेली आहे.
तुमची काय भूमिका असणार?
आमची एवढीच भूमिका आहे की सीओ साहेब मॅडमच्या इथं आमचा ठराव झालेला आहे की खोके आम्हाला पुरण बन बनवून द्यायचा. त्यांच्याकडे प्रस्ताव असताना सुद्धा पण त्यांनी आमच्यावर कारवाई केलेली आहे. कारण की एखादा जी आर म्हणतो की तुम्ही त्याच्यावर दहा वर्ष राहिला, पंधरा वर्ष झालं तर तिथं काढू शकत नाही, इंटिमेशन देऊ शकत. तुम्ही चाळीस चाळीस वर्ष राहतो इथं, महापालिकेच्या आमच्याकडे पावत्या आहेत. मला माणुसकी आहे का नाही प्रशासनाला? एवढं सांगतो मी तुम्हाला. मी त्यांना सांगितलं आमचा उपास, आम्हाला थोडा वेळ द्या, मोहलत द्या, तर ऐकले नाही सर. त्याने सर्व आमच्या सर्व कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त केला सर.
आता पुढील दिशा काय असणार?
पूर्व दिशा असं आहे की आम्ही सीओ मॅडमकडे जाऊन बसणार आहेत. आमची जर झाली आणि प्रशासनानं आम्हाला भरपाई करून देणं हे त्यांचं कर्तव्य आहे. कारण की आम्ही महापालिकेच्या जाग्यामध्ये असतो तर त्यांचं कर्तव्य आहे शासनाचं. आम्ही अधिकृत नाही दादा, आमच्याकडे पावत्या आहेत, बरेचसे लोकांकडे पावत्या आहेत, टॅक्स भरलेले आहेत आम्ही.
कोर्टात सुरू होता ना प्रकरण?
कोर्टात सुरू होता दादा, सुरू पण होता.